सॅलड लावलेली आहे, त्यासाठी फवारणी घेण्यासाठी सकाळी सकाळीच आज आलो आपण शेतामध्ये. पाहिलं काही गोष्टी, किडे वगैरे यांचा प्रादुर्भाव होता म्हणून फवारणी चालू केली. जवळपास अर्ध्याच्या पुढं पण फवारणी झाली. आता बघू शकता आपण आपला प्लॉट कशा प्रकारे ग्रोथमध्ये आहे अशा प्रकारे, आणि फवारणी पण चालू आहे सकाळी सकाळी. हे जे पीक आहे, हे जे फळ आहे, हे हेल्थ कॉन्शियस लोकांसाठी आहे, जे की झिरो फॅट आहे, लो फॅट आहे आणि डिहायड्रेट, शरीराला डिहायड्रेट ठेवण्यासाठी काम करतं. असेच बरेच सारे औषधी गुणधर्म आहे त्याचे, ते आता मला तोंडी सांगता येणार नाहीत, तुम्ही इंटरनेटवर गुगल बाबाला विचारून बघू शकता झुकिनीचे औषधी गुणधर्म. मी पण पाहिले होते, वाचले होते, आता तुम्हाला सांगण्या थोडं शक्य नाही आहे माझ्याकडून. बाकी मित्रांनो, Jucchini कुठं कुठं विकती हे जर आपल्याला माहिती असेल तर मार्केट सांगा, कारण आमच्याकडून इथं दुसऱ्याचा कोणाचा प्लॉट नसल्यामुळं आमच्याकडून जाण्यासाठी जरा अडचण यायला लागली आहे. आणि इथून आपण एक तोडा पाठवला आहे हैदराबादला आणि एक संभाजीनगरला गेला होता, छत्रपती संभाजीनगरला. दोन्ही ठिकाणी भावाचा काही रिस्पॉन्स एवढा नाही लागला. हैदराबादचा भाव चांगला लागला आहे, पण छत्रपती संभाजीनगरचा भाव एवढा चांगला नाही लागलेला. अजून कुठं पाठवता येईल किंवा कोणी घेत असेल तर नक्की कळवा, कमेंटमध्ये नंबर द्या, मी त्यांना फोन करेल आणि त्यांना पाठवण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळं जर कोणी आडतीवाले पण असतील तर त्यांनी पण मला कॉन्टॅक्ट करा, कमेंटमध्ये नंबर द्या, मी तुम्हाला पाठवण्याचा प्रयत्न करेल.